नमस्कार, लीनाचे स्वयंपाकघरमध्ये मी लीना आपलं स्वागत करते. आज या स्वयंपाकघरात तुम्हाला उपवासाची रेसिपी पाहायला मिळणार आहे. उपवास म्हटलं की पहिल्यांदा आठवते ती आपल्याला खिचडी. खिचडी वेगवेगळ्या पद्धतीने बनवता येते, त्यातलाच एक प्रकार म्हणजे गोड खिचडी. चला तर मग आजच्या या गोड रेसिपीला सुरुवात करूया. साबुदाण्याची गोड खिचडी बनवण्यासाठी आदल्या दिवशी रात्री एक वाटी साबुदाणा 3 ते 4 वेळा धुवून घेतलेला होता. धुवून घेतल्यामुळे साबुदाण्यातील स्टार्च असेल तो निघून जाईल. साबुदाणा धुवून झाल्यानंतर साबुदाणा भिजेल एवढंच पाणी घालून त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. हे बघा, साबुदाणा आपला कसा छान भिजलेला आहे. आता याच्यामध्ये अर्धा कप भाजलेल्या शेंगदाण्याचे जाडसर कूट घालूया. अगदी चिमटीत बसेल एवढंच मीठ घालायचं आहे. आता हे आपण चमच्याने मिक्स करून घेऊया. खिचडीसाठी शेंगदाण्याचे जाडसर कूट असलं की ते कमी लागतं. जर तुम्हाला खिचडीमध्ये कूट जास्त आवडत असेल तर आणखीन पाव कप कूट तुम्ही यामध्ये घालू शकता. कूट आणि मीठ व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता कढईमध्ये अर्धा पळी तेल घालूया. तेल पळीने अशा पद्धतीने पसरून घेऊया, म्हणजे साबुदाणा खाली कढईला चिटकणार नाही. तेल चांगलं तापलेलं आहे, साबुदाणा घालूया. गॅसच्या मध्यम आचेवर साबुदाणा 3 ते 4 मिनिटे परतून घेऊया. गोड खिचडी परतण्यासाठी तुम्ही तेलाऐवजी तुपाचा सुद्धा वापर करू शकता. हे बघा, आपण तेल पसरून घातल्यामुळे साबुदाणा कढईला चिटकलेला नाहीये. 3 ते 4 मिनिटे झाल्यानंतर साबुदाणा छान परतून झालेला आहे. साबुदाणा शिजण्यासाठी याच्यावर थोडासा पाण्याचा हपका मारूया आणि हलवून घेऊया. साबुदाणा छान मऊ होण्यासाठी याच्यावर झाकण ठेवूया. 3 ते 4 मिनिटे झाल्यानंतर झाकण काढायचं आहे. खिचडी खाली तळाला लागू नये म्हणून हलवून घेऊया. साबुदाणा उमललेला आहे का नाही ते पाहूया. साबुदाणा मऊ झालेला असला तरी तो उमललेला नाहीये. आणखीन छान उमलावा म्हणून याच्यामध्ये थोडंसं पाणी घालूया. हो, पण जास्त पाणी घालायचं नाहीये, नाहीतर खिचडीचा लगदा तयार होईल. पाणी घातल्यानंतर परत एकदा हलवून घेऊया. शिजण्यासाठी याच्यावर परत झाकण ठेवूया. 4 ते 5 मिनिटे झाल्यावर झाकण काढूया, हलवून घेऊया. साबुदाणा आपला उमललेला दिसतोय.
साबुदाणा दाबून पाहिल्यावर छान मऊ झालेला आहे. आता सगळ्यात शेवटी आपण याच्यामध्ये अर्धा चमचा साखर अशी पसरून घालूया, म्हणजे ती सगळ्या साबुदाण्यामध्ये नीट लागेल. मिक्स करून घेऊया. साखर विरघळण्यासाठी याच्यावर झाकण ठेवूया. 4 ते 5 मिनिटे झाल्यावर झाकण काढूया. साखर घातल्यामुळे खिचडी खालील तळाला लागण्याची शक्यता असते. हलवून घेऊया. हलवताना समजत आहे की साखर अजून विरघळलेली नाहीये. साखर विरघळण्यासाठी पुन्हा याच्यावर झाकण ठेवूया. 3 ते 4 मिनिटे झाल्यानंतर झाकण काढूया. साखर आपली विरघळलेली दिसत आहे. गोड खिचडी खाण्यासाठी तयार झालेली आहे. हो, पण या गोड खिचडीची मजा तेव्हाच येईल जेव्हा तुम्ही ही गरम गरम खायला घ्याल. या गोकुळाष्टमीला अशी तुम्ही गोड खिचडी नक्की करून बघा. उपवासालाच कशाला, कधीतरी नाश्त्यामध्ये बदल हवा असेल तेव्हा अशी गोड खिचडी तुम्ही नक्की करून बघा. मला आशा आहे आजच्या या रेसिपीची तुम्हाला थोडीफार मदत झाली असेल. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लिनाचे स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.